तर आज निघालोय आम्ही मामाच्या गावाला. तर साय
मामाच्या गावाला सांगलीला. तर तुम्ही म्हणता सारखं सारखं का जात ही, तर आज आहे मामाच्या परड्या वगैरे, आज घरचा कार्यक्रम आहे.
काय घरचा कार्यक्रम आहे देवाचा, देवाचा काहीतरी कार्यक्रम आहे चाललंय. तर रात्री आलेत मामा, गाडी माझ्याकडे असत्या, इकडे बसल्यात.
रातच्या बारा वाजता.
पिल्याही मामा काहीतरी करत बसल्यात.
तर आता
रातच्या अं, सिद्धेश्वर म्हणजे साडेबारा अकराच्या जण सोलापूर ते जेवर आपण ज्या ट्रेनने आलतो त्या ट्रेनने
सोलापूर ते जेऊर, हा रात्रीची ट्रेन असते ती. तर चला
आजी चालू आहे. ते काय फोन चालू आहे.
फोन चालू आणि आज परड्याही आहे तर त्यामुळे आम्ही चाललोय पुरणपोळी खायला. मी चालली स्पेशल मध्ये.
तिला पुरणपोळी लय आवडते म्हणून ते खायला चाललोय आम्ही.
हा आणि मम्मी घरीच थांबणार आहे कारण अर्जंट ब्लाऊज द्यायच्यात मम्मीला. तर चला बघूयात मम्मी काय करते.
चला
इकडे बघा काय चाललंय तुमचं.
सर, मामी सर तुझ्या आडणे मामी दिसत नाही.
चला बाई, तुम्ही मला सोडून
तुम्हाला सोडून चालली की मी आता पुरणपोळी खायला.
माझं काय गिऱ्हाईक जाऊन दे नाही मला,
तुम्ही गिरायक लय आहे बघा ह्यांना.
कपडे शिवायचं गिऱ्हाईक जाऊन दे ना. मी ती दुपारनं
हा
स्वीटीच्या आडणे मामी दिसत नव्हत्या माहिती आहे का, त्यामुळे साईडला घेतलं.
होय.
मग काय <laughs> निघाले बघ मामी तिकडे. चला आई, जायचंय आपल्याला.
मामीला
गाडी
आहो काय राहिले का बघितलं नाही तर मी विसरते कुठं जाईल तिथं काय बी.
पपई पपईचा वानोळा दिला का मामीला?
हा मग दिला
टाकलाय गाडीत.
टाकला.
टाकलाय गाडी.
बरं
मग
चालते
चाल.
तू काय करते, येते कस करते?
मी येते की परत. अरे ते पुरीचं गाऊन द्यायचंय टाचून, ड्रेसचं ह्याचं बघते मी परत.
बर बर
पप्पाचा मी वानोळा घेतला आणि मम्मीचा बी वानोळा घेतला.
चला मग,
हा, चला.
हा मग काय
हा
चला मग निघूया.
चला निघूयात. चला मग मग
हा हा
मामी या माग ना, जाऊ का पोत घेऊन या म्हणलं मामीला माग नाही म्हणलं पोत घेऊन डोक्यावर.
आणि चला
हा, मामीला ये म्हणा मामी. चला चल झालं.
चल वर की झालंय का फोन?
चला येताना ना आता चाललोय मस्त गाडीत, पण येताना आम्हाला गाडीवर यायचं टू व्हीलरवर, त्यामुळं जर्किंग घातलंय आणि येताना संध्याकाळच होणार आहे आपल्याला.
चल चला. टू व्हीलर तिकडे आहे, त्यामुळं हे गाडी घेऊन आलो four wheeler.
Bye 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 bye.
हा हा चला चला चला.
चला बाय बाय केलं का पोरीला तुमच्या?
हो केले बाय बाय, आमच्या पोरीला केले बाय बाय.
चला निघूयात. तर इथं बघा जिमी, जिमी बाय कशी बघती.
हम्म. हा.
आता बघा आम्ही चाललो चलत, कारण इथं ना अशा टायल्यात बघा रस्त्याला आणि आपली फोर व्हीलर काही येऊ शकत नाही, तिथं थांबल्यात. तर ती येणार आहेत आता दुसऱ्या रस्त्याने, खालनं लांब येणार आहे. तोपर्यंत म्हणलं घरजवळ आले आपण जाऊ आता चलत. आजी येतात मागणं, मामी पुढे येतं. आणि बघा सगळीकडे केळीच केळी, इथली आता मोडली नाहीतर बघा जाऊयात घरी आणि बघू पुढचं नियोजन कसं काय पारड्या वगैरे भरायच्या ते.
हा,
हम्म.
तुझ्या खंडोबाला.
Shiva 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 Shiva.
उदे उदे सदानंदिका उदे उदे बोल भवानी माता की जय, शिवमल्हारीचा एकट घे लक्ष्मी आईचं. सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
असू दे बरं.
अजून एक ताट आणा.
असू दे, असू दे, असू दे बरं. हा, पुरीला लावा हळदी कुंकू. हे हे आहे का तुझ्याच पडलेलं हे दोन्ही बी आणि ह्यांच्या पडलेलं भरतो.
पडला कस गुरुला माझ्या सांगू कस, हलगीचा झांज धरला ताल, आंबाबाई लय झालं जीवाच हाल, स्वप्न पडले रे फुलानी जाकरी.
कुठं चालवलंय बघूल? खाल्ली का पोळी? तू काय खातोय?
आमटी भात.
का रे मग पोळी का खाल्ली नाही? बस तू आणि तू सगळंच खाती होय. आणि मामी काय खात्यात?
काहीच नाही.
नाही बाई, खाल्ली का पोळी भात आमटी खायची होती. घरनं म्हणत होती मला गेली की आमटी पोळी भात खायचंय. मग काय येताना घेऊन या. हम्म खाल्ले ना? खा. तिकडे बसल्या जेवाय सगळी, तुम्हाला दाखवतो इकडून. इथं तिघं बसले, तिकडे बसले जेवाय. आपल्याला कधी नंबर आहे जेवायचा? हा
आपण जेवले.
बाप मामा राहिला असतील आजोबा.
मी राहिलो. आमटी आणली आमटी.
होय, आमटी आमची तिकडेच आमटी आणली. हा घराकडेच आमटी आमटी आम्ही बाजरीची भाकर मस्तपैकी चुरून खाल्ली आम्ही.
बघा.
मग काय.
थोडी आता कालच्या धरणं कमीच आहे का नाही?
होय बरोबर आहे. काही चिवडं घेऊन आली आहे तो खायला?
मग काय आता तू
हा जेवण नाही करायचं तुला?
जेवले ना मगाशी पाच वाजता.
झालं तुझं शिलायचं काम?
शिलाईच काम होत असतं काहीतरी म्हणतो उगं शिलाईच काम झालंय.
मग आले नाही तिकडं, काय आले नाही?
काल नाही आले, काल नाही नाही आले.
होय तो इकडं पाणी चेंज झालं, गाव चेंज झालं की सर्दी चालू. बाप मामा आल्यात आमच्या संग. तर उद्या जायचंय आम्हाला कागदपत्रासाठी, कामासाठी. मम्मी तू येते का? रातचे वाजलेत दहा वाजलेत आणि इथं चालू आहे चिवडा खायची तयारी. ते फुसफुस करतंय. शेवटीला द्यायच्यात आता गोळ्या खायला.
सर्दीची गोळी काय सुटली, जेवली ना पोटभर, हा गोळी घेतली होती.
हा जेवण केले, पूर्ण पुरणपोळ्या खाऊन आलोय आम्ही. दिवसभर कागदपत्राची कामं केली आणि इकडं बाजार आणलाय, इकडं भरून घेतलं बाजार. स्नेहल काय करते?
माळव ठेवते, पहिलं धुणं काढते.
होय तर मामा चाललेत आता घरी. रात्री होते मुक्कामी, आहे का नाही?
हम्म.
मामा चालला मामाच्या गावाला.
मामा चालला आता, मावशी येणार संध्याकाळी घरी.
रात्री मुक्कामी.
आपल्या घरी पाहुणेच पाहुणे.
मग काय.
हम्म, पाहुणे पाहुणे आपल्या घरी.
तर चावी दिली का?
हा, दिली.
जेवण हे केले आताच आम्ही. ए मी अवघ आता मामा गेलं तर स्नेहल बघा इकडे लागली झाडायला. काय करते?
झाडून काढ.
हा, राती शिकायची चिक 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 आहे की नाही?
हम्म. सर्दी झाली रात.
चल, सर्दी झालती आता. काय होतं, रातच्याला सर्दी येते आणि दिवसभर नीट होते. तर मम्मीचं इकडं चाललंय बघा. काय चाललंय मम्मी तुझं?
दळण करते.
दळण नीट करते होय. काय काय आणलं तो बाजारचं खायला?
बघ की तिथं बाजारात.
होय, तर चला बघूया आता काय काय आणलंय. तर आज आम्ही दिवसभर मामा मी आणि डॉक्युमेंटची आम्ही का कागदपत्राची कामं करत होते. काय भरलं यात सगळं?
ती खराब आहे ना, फ्रीज मधलं काढलंय ते सगळं.
खराब आहे. तर आज आम्ही दिवसभर डॉक्युमेंटची कामं केली, त्यामुळे काही व्हिडिओ घेता नाही, कारण की करमाळा तहसील ऑफिसला गेलो आम्ही. इकडं बाजार सगळा गच्च भरलाय. इकडं ह्याला काय म्हणतात नक्की सांगा. तर चला, पाहुणे मंडळी येतीलच थोड्या वेळानं. काय होतंय नक्की त्यांचं बी काय माहीत नाही, येतो म्हणलेत. तर आमच्या इकडे जरा बदला बदली केलंय. बर बर काय बर इकडे एक वेगळीच प्रकारची इथे. इथं बघा, चिव चिव चिमण्या, चिव चिव चिमण्या. तर कालचा ब्लॉग कोणाला आवडला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चला इथंच एंड करतोय मग. Bye bye.